शिवजयंती ती लोक साजरी करतात ज्यांच्या काळजामध्ये छत्रपतींचे विचार जिवंत असतात. अरे माझ्या शिवाजी राजांची शिवजयंती ती लोक साजरी करतात ज्यांना आपल्या राजाचा स्वाभिमान आणि अभिमान असतो. माझ्या शिवाजी राजांची शिवजयंती ती लोक साजरी करतात जे शिवरायांचे सच्चे आणि पक्के मावळे असतात. माझ्या शिवाजी राजांची शिवजयंती ती लोक साजरी करतात ज्यांना आपल्या राजाचा इतिहासाची ताकद जगाला दाखवून द्यायची असते. माझ्या शिवाजी राजांची शिवजयंती, माझ्या शिवाजी राजांची शिवजयंती ती लोक साजरी करतात ज्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबा छत्रपती जिवंत असतात. ज्यांनी हा शिवजयंतीचा देखना सोहळा आयोजित केला आहे त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळी वाजवा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. बाळासाहेब ठाकरे यांचे वडील म्हणतात मध्ये तेहतीस कोटी देव आहेत. या तेहतीस कोटी देवतांची तेहतीस कोटी मंदिर आहेत, पण जगामध्ये एकही मंदिर नसताना या जगाच्या माणसांच्या काळजावर जे राज्य करतात ते राज्य करणारे आहे छत्रपती शिवाजी महाराज.